मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. जाधव संकुल येथील तुळजाभवानी माता मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भागवत कथा सप्ताह उत्साहात संपन्न. सातपूरच्या अशोकनगर जवळील जाधव संकुल येथे कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या मंदिरात भागवत सप्ताह धार्मिक वातावरणात संपन्न झाला. भागवत कथाकार प्रणव महाराज जोशी यांनी 7 दिवस भागवत कथा निरूपण केले. या भागवत कथांना श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
कृष्ण अवतार, त्याच प्रकारे नरसिंह अवतार, अनेक लीला सांगितलं ना, एक एक लीला आठव. आपण काय काय श्रवण केलं, काय काय शिकलो, हे श्रवण कर परीक्षिता आणि स्वतःचा उद्धार करून घे. तक्षक सर्प येण्याच्या आधी तुझा मृत्यू होईल. शुकदेव मुनींनी राजा परीक्षिताला अशी आज्ञा केली. राजा परीक्षिताने शुकदेव मुनी
हबप संजय महाराज साठे, हबप देवीदास महाराज पवार, हबप दिनकर वाणीबाबा, हबप अविनाश वारी, हर्षल पवार, राहुल फापाळे यांचे सहकार्य लाभले. राजगुरू महाराज यांनी वीणा सेवा दिली. महंत राजेश्वरगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, शशिकांत जाधव, मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, सलीम मामा शेख, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरी बोलकर, श्रीमती उषाताई शेळके, सौ जानवी तांबे, समाधान देवरे, गोकुळ नागरे, रवी पाटील, बाबूशेठ नागरगोजे, GS Sawale, Kiran Kate, Nilesh Jadhav, Gaurav Jadhav, सौ रेखाताई जाधव, सौ नैना जाधव, सौ शुभांगी जाधव, भगवान काकड, किसनराव विदाते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन तुळजाभवानी महिला मंडळ व जाधव संकुल परिवाराच्या वतीने करण्यात आले.
विश्वाचं कल्याण करावं, विश्वाची चिंता करणारे ज्ञानेश्वर महाराज. किती जणांना पसायदान व्यवस्थित पाठ येऊ आणि पाठ आहे का तो उपकार नाहीये, ते पाठ पाहिजेच, ते गरजेचं आहे ना. आपली संस्कृती आपण नाही टिकवणार तर कोण टिकवणार?
यावेळी कल्पना ठोंबरे, प्रतिभा रायते, अनिता बनकर, अलका घाटोळ, कल्पना आगलावे, आशा जाधव, विठाबाई मेढे, कविता बच्छाव, अलका ठाकरे, वानखेडे माळोदे, हिराबाई नहिरे, रजनीताई राऊत, मनीषा जाधव, सपना बांगर, छाया बुरकुल, लता घुमरे, पुष्पा बोरसे, सुनीता गुंबाडे तसेच परिसरातील नागरिक रामदास बनकर, विजय साठे, विजय बुरकुल, नाना वाघ, संजय शिंदे, सुखदेव आंधळे, दिलीप भांबरे, सुभाष गांगुर्डे, रामकृष्ण ठाकरे, सर्वनाथ घुमरे, प्रकाश शेलार, सुखदेव केदार, पंडित चितळकर, कैलास रायते, भीमराव कुटे, विजय पाटील, प्रभाकर पाटील, उमेश बांगर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजय बुरकुल यांनी केले तर आभार नाना वाघ यांनी मानले. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.